सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाई एक वेळ.
हां. हां.
पंढरीला गेलंच पाहिजे तरच सुख, सुख सर्व सुखाचे आग्रह, कुठंच सुख भेटणार नाही तुम्हाला.
हो. हो. रामकृष्ण हरी.
काय रामकृष्ण हरी. कोण आहे?
मी नाही नाही, माझं नाव नरेंद्र आहे.
दत्ता. मग हां
आम्ही यूट्यूब चॅनल आहे आमचं.
हां
आम्ही टीव्ही वाले, टीव्ही.
टीव्ही वाले.
हां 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 रामकृष्ण हरी.
हां, रामकृष्ण हरी.
विचार विचार.
मी नवनाथ बनसी गाडवे, मुक्काम पोस्ट आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, तिकडचा आहे.
हां. वा वा.
मी पायवारीला चाललेलो आहे. हे बाबा, हा पूर्ण आम्ही आळंदीतून देहूला आलो, देहूवरून पायवारी करत करत आम्ही लोक निघालोय.
पूर्ण तुम हां. वा
दरवर्षी हे महाराज असतात माझ्याबरोबर, आम्ही
वा वा.
हे दिसत नाही यांना, मुंबईवरून आलेले.
लोक जातो इथं. मी ब्लाइंड आहे, मी ब्लाइंड पर्सन आहे, मुंबईवरून.
अच्छा, तुम्ही मुंबईवरून आलात. आणि बाबा
बाबा पुण्याचे आहेत, भवानीपेठचे.
पुण्यातल्या भवानीपेठला.
तुमची मैत्री कशी झाली?
मैत्री आमची अशीच याच्यामध्ये दिंडीमध्ये आली, वारीमध्ये आली, वारीमध्ये.
मागच्या वर्षी झाली आमची. आम्ही मागच्या वर्षी सांगतो, आम्ही लोणीवर झाली आमची मुलाखत.
वा. मग तुम्ही यांचा हात धरून
हा, आता आमच्या घरी काय होते, आम्ही संगती निघालो.
हो, शेवटपर्यंत नेणार.
आमच्या घरी मुंबईवरून आले.
मी पहिला यांच्या घरी आलो भवानीपेठमध्ये, आणि नंतर मग त्यांनी मला आळंदीला नेलं.
हां हां हां
आळंदीला माऊलीचं दर्शन घेतलं.
हां.
आळंदीवरून आम्ही देहूला आलो, देहूला दर्शन घेतलं आणि देहूपासून आम्ही पाय पायी यूट्यूब आले, देहूपासून आम्ही परत निघालो पाय पायी.
तुमच्या टीव्हीचं नाव काय?
वा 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 वा.
<laughs> मला वाटलं दत्ता भाऊ आहे आमचा.
राम नाही.
हे मंडळी पण यांची आहे.
रामकृष्ण. हां,
हां
हा,
बायको पण आहे, पण ती 15 नंबर दिंडीमध्ये असते
हां.
आम्ही सुट्टे,
अच्छा.
आणि आपल्याला कसं आहे, त्याच्यात चालू शकत नाही, चालू शकत नाही म्हणजे
हां.
आम्ही सुट्टे आहे.
धरून हे तरी आम्ही
आम्ही
त्या डोळस आहेत.
सुट्टे. हां हां.
आम्ही दिंडीत नाही.
तुम्हाला कधीपासनं, तुम्ही माऊलींच्या प्रेमात कधी पडलात?
माझा RP माझ्या वडिलांपासून आहे.
आणि अच्छा, अरे वा.
वडील आमचे आई वडील पायवारी करायचे, वडील पायवारी करायचे आणि त्याच्यानंतर मग मी पण पायवारी करायला लागलो.
हां. आणि तुम्हाला डोळ्यांचा प्रॉब्लेम कधी झाला?
मला RP म्हणून आजार आहे, लहानपणापासून आजार होता.
हां.
हा 8 वर्षाला टोटल ब्लाइंड झालं.
अच्छा.
हां, RP आजार हा इन्क्रेसिव्ह असतो, तो वाढत राहतो, तो बंद होत नाही. तात्या लहाने वगैरे आहेत ना डॉक्टर, त्यांनी पण सांगितलं होतं वर्ल्डमध्ये याला कुठंच इलाज नाही, त्याच्यामुळे कुठं जास्त प्रयत्न करू नका, फुकट पैसे जातील, हे होतील असं.
हां. हो. एज्युकेशन छान झालेलं दिसतं तुमचं.
हां, TYBCom complete आहे 1995ला.
अरे वा वा. अरे वा.
पण मी नोकरी नाही केली, मी दुकान धंदा वगैरे केला. मला बायकोने माझ्या साथ दिली.
अरे वा. छान.
मुलगा खूप छान आहे, बायको छान आहे, वडीलही छान आहे, मुलगी छान आहे, सूनही छान आहे, सगळे चांगले आहेत.
छान छान.
देवाच्या कृपेने, माऊलीच्या कृपेने सगळे का आनंद आनंद आहे.
आणि
फक्त आपल्याला दिसत नाही.
आणि तुम्ही
मी महिन्याचे 7 दिवस दशमीला घरातून निघतो,
हां हां
दशमीला पंढरपुरात येतो.
हां
दशमी, एकादश आणि द्वादश 3 दिवस मी पंढरपुरात असतो.
हां. वा वा वा.
हे आपले खेड आंबेगाव तालुका धर्मशाळा आहे दिंडीरवानामध्ये, त्याच्यामध्ये मी असतो.
हां. छान.
हां, तिथं लहान मुलांची शाळा पण भरते त्या याच्या दिंडीमध्ये.
छान. हां.
हे दशमी, एकादश आणि द्वादश 3 दिवस तिथं.
हां.
द्वादश नंतर म्हणता आम्ही निघतो, द्वादश नंतर निघतो, मी जातो गाणगापूरला.
हां. हां. हां.
गाणगापूरला जाऊन तिथं त्रयोदश, चौदस आणि पौर्णिमा.
हां.
त्रयोदशीला मी तिथं आलो, त्रयोदश, चौदस आणि पौर्णिमा हे 3 दिवस राहतो. आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मग पुन्हा मुंबईला येणारे बरेच ओळखीचे झाले आहेत, दर दर महिन्याला जातो त्याच्यामुळं.
गाडी. हां. हां.
मग त्यांच्याबरोबर मी एक कल्याणचा माणूस आहे महावीर म्हणून, गुजराती आहे, जैन आहे.
हां.
मग ते मला कल्याणपर्यंत आणतात. कल्याण उद्यानी येतो आम्ही. हां, वारीचा लय आनंद येतो, म्हणून तर येतो दरवर्षी, म्हणूनच येतो दरवर्षी.
वारीचा आनंद. वा वा. हां.
हां, आणि याच्याशिवाय पर्याय नाही. हे सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाई एक वेळ.
हां. हां.
पंढरीला गेलंच पाहिजे तरच सुख, सुख सर्व सुखाचे आग्रह, कुठंच सुख भेटणार नाही तुम्हाला.
हां. हां. गंध हुक्का लावून.
हां हां, 7 दिवस माझे ते तिकडे गेले, 3 दिवस माझे सुट्टीत जातात घरातले, 20 दिवस मी मॅट्रो मॉल आहे भांडूपला, त्याच्या बाहेर गाडीला पुसायचा कपडा असतो, तो कपडा विकतो, लाल पिवळा कपडा, त्याचे पैसे येतात 2-3 हजार रुपये, मग ते वारीला खर्च करतो, असं करतो.
हां. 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 अरे वा, छान छान.
मग घरातल्या घरात आपलं आपलं स्वतःचं हे स्वतः हे करा असं.
धन्यवाद. तुम्हाला भेटून आनंद झाला.
हां, अहो
आमच्यावर आशीर्वाद राहू द्या. ठीक आहे.
तुमच्या टीव्हीचे नाव काय मग?
तुमच्यासारी.
बा, आमचं युट्यूबवर असतं बाबा, ते सांगतील तुम्हाला.
तुमच्या टीव्हीचे नाव काय? हा, हो हो, धन्यवाद धन्यवाद, अभिनंदन.
हा, डोक्यावर हात ठेवा. हा.
आमचे आयुष, आमचं आयुष लोक आहे, तुम्हाला तुंबर लागतो.
हा.